रवाळ, दाणेदार असे गोड बेसनाचे लाडू बनवूयात आज. साहित्य बघूयात. पावशेर पिठी साखर, अर्धा किलो बे बेसन पीठ, पावशेर साजूक तूप वितळून घेतलेलं आहे. हे मा ही माझी वाटी आहे, त्या चार वाट्या मी घेतलेलं आहे बेसन पीठ. चार वाट्यांना दोन वाटी पिठी साखर आणि एक वाटी साजूक तूप. बेसन आपण गरम करून घ्यायचं आहे छान. दहा मिनटं आपण एकदम मंद आचेवरती बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसनाचं लाडू करायचं म्हणले की एक तर पेशन्स पाहिजे आणि मनामध्ये खूप सारं प्रेम. आहा, मग काय त्या लाडूची चव असणार आहे. जितके तुम्ही पेशन्स ठेवाल तितके ते लाडू अगदी रुचकर, दाणेदार, रवाळ, टाळ्याला न चिकटणारे, आकार न बदलणारे असे मस्त होणार आहेत, गोल गरगरीत. मंद आचेवरती गॅसवर आपण दहा मिनटं सुरुवातीचे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. आहा हा, पाच मिनटं झालेली आहेत. मस्त सुगंध यायला लागलेला आहे थोडा थोडा असा. वाह. शक्यतो आपण झाऱ्या घ्यायचा आहे बेसन हलवण्यासाठी, म्हणजे त्याच्या गुठल्या होत नाही. आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे. शक्यतो गोल कढई असलेली अजून चांगली, जेणेकरून हात आपला अवघडणार नाही आहे. कारण बेसन भाजायचं म्हणलं की त्याला अतिशय वेळ लागणार आहे आपल्याला आणि पूर्ण मंद आचेवरच हे सगळं प्रोसेस करायची आहे. त्यामुळे आपण सोयीस्कररित्या अशी पारंपरिक वगैरे असतात आपल्याकडं प कढई, अशी गोल जाड तळाची कढई घ्यायची आहे. दहा मिनटं बेसन भाजून झाले. आता मी ते बेसन एका चाळणीच्या सहाय्याने चाळून घेणार आहे, म्हणजे बारीक बारीक ज्या गुठळ्या होतात त्याच्यामध्ये त्या सुटून जातील. छान आपण सगळं चाळून घ्यायचं आहे पीठ. हे पीठ मी घरीच केलेलं आहे, घरच्या डाळीचंच पीठ आहे हे. व्यवस्थित आपलं बेसन चाळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय सुटसुटीत झालेलं आहे ते. आता पुन्हा कढई तापायला ठेवायची आपली आणि एक वाटी साजूक तूप आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे पूर्ण. हे अचूक माप आहे. आपल्याला अजून अर्धी वाटी लागणार आहे, पण ते शेवट नंतर लागणार आहे. आता सगळं बेसन पीठ आहे ते आपण त्या तुपामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती हे बेसन पीठ परतत राहायचं आहे.
छान परतून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक गॅस हवा आहे. झाऱ्याच्या साहाय्याने जर का आपण हे सगळं प्रोसेस केली तर ज्या गुठळ्या होत असतात त्या व्यवस्थित सुटत जातात, जास्त गुठळ्या राहत नाही. खूप सुंदर सुवास येत आहे. वा, ही ट्रिक माझी आई सांगते, झाऱ्याच्या साहाय्याने बेसन हलवत राहायचं. पूर्ण गॅस मंद हवा आहे आपला. एक एक मिनिटसुद्धा ते सोडायचं नाही आहे, कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की खाली करपणार नाही आहे बेसन आपलं. हळूहळू कलर बदलायला लागला आहे, बघू शकता तुम्ही. पंधरा मिनटं झालेली आहेत, अजून बेसन आपलं कच्चं आहे, अजून तो भाजायला पाहिजे. घमघमाट सुटलेला आहे मस्त घरामध्ये. छान आता कलर बदललेला आहे. अजून पंधरा मिनटं मी हे भाजून घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा तास आपण बेसन भाजले आणि सुरुवातीचे दहा मिनटं म्हणजे सुरुवातीपासून ते आत्ता आत्तापर्यंत चाळीस मिनटं पूर्ण आपण बेसन भाजून घेतले. आता बेसन थोडं कोमट झालं की एका परातीमध्ये काढून त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स आहेत काही, ते आपण बारीक वाट कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये. आणि हे ही जी पावडर आहे ती पण आपण टाकून घ्यायची. साधारण तीन ते चार चमचे इतकी पावडर आहे आपली ड्रायफ्रूट्सची ही. आणि आता दोन वाटी पिठी साखर मी घेतलेली आहे, ती पूर्ण पिठी साखर आपण याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळ्या गुठळ्या मोडायच्या आहेत, व्यवस्थित ते एकजीव करायचं आहे. जेव्हा बेसन कोमट असतं त्याच वेळेस ही प्रोसिजर करायची आहे, म्हणजे जास्त जड जात नाही कालवायला. आता हे जे आपण अर्धा किलोचं माप घेतलेलं आहे बेसन पिठाचं, म्हणजे बेसन पीठ अर्धा किलो, पिठी साखर पावशेर, पावशेर आपला साजूक तूप, तर या सगळ्याच्या मिश्रणातून लाडू जे आपले बनणार आहेत ते पूर्ण एक किलोचे असणार आहेत. साधारण मध्यम आकारामध्ये लाडू तुम्ही बनवलेत तर ते बावीस ते तेवीस वगैरे होऊन जातील आणि थोडी लहान साईज धरली तर अठ्ठावीस, एकोणतीस किंवा तीसपर्यंत होऊन जातील. सगळ्या हात आहे हाताच्या साहाय्याने पूर्ण गुठळ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही हातांनी चोळून ते पीठ असं पूर्ण मोकळं करून घ्यायचं आहे. आपल्या हाताच्या उष्णतेने पीठ थोडंसं सैलसर होऊन जातं, कारण तूप विरघळत जातं.
सुरुवातीला आपण पूर्ण एक वाटी साजूक तूप ओतलेलं आहे याच्यामध्ये. आता पीठ बघूयात आपण. अगदी कोरडं वाटत असेल तर पुन्हा अर्धे वाटी आपण त्याच वाटीने अर्धे वाटी आपण साजूक तूप ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाला ओलावा येईल आणि लाडू व्यवस्थित वळले जातील. स्किप झालेला आहे व्हिडिओ, पण मी अर्धा वाटी साजूक तूप ओतलेलं आहे. आता लाडू आपले छान वळले जात आहेत. त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मनुके चारोळे लावून आपण लाडू छान वळू शकतो. एक टिप आहे अशी की समजा पीठ अगदीच थोड्या वेळानंतर कोरडा वाटते, लाडू वळल्या जात नाहीये, तर कढईमध्ये थोडंसं पीठ घ्यायचं, अगदी मंद आचेवरती थोडंसं कोमट करायचं, ते हात हात हाताला भाजणार नाही इतपत कोमट करायचं आहे आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तूप वितळलं की पीठ ॲटोमॅटिक पातळ होऊन जातं. लाडू छान गोल गरगरीत बनतात आपले. मी इथं मीडियम साईज घेतली आहे लाडवांची. बघू शकता तुम्ही, अगदी छान व्यवस्थित लाडू वळले गेलेले आहेत. आहा, आता मस्त मी खाली बसून गोल गरगरीत आपले सगळे लाडू वळून घेणार आहे. मस्त. आहा, काय लाडू झालाय, काय कलर आलाय. जेवढं आपण पीठ भाजेन थोडाफार कलरमध्ये फरक पडणार आहे, पण त्याची चव जी आहे ती अप्रतिम असणार आहे. टाळ्याला अजिबात चिकटणार नाहीये, चिकट लागणार नाहीये, त्याचा आकार बदलणार नाहीये. दाणेदार रवाळ असे मस्त बेसनाचे लाडू होणार आहेत आपले. या हे माप अगदी अचूक आहे. याच मापाने तुम्ही नक्की लाडू बनवून बघा. प्रमाण चुकणार नाहीये, अंदाज चुकणार नाहीयेत आणि लाडूसुद्धा अचूक होणार आहेत. अशा प्रकारे आपण सगळे लाडू मस्तपैकी बनवून घेऊयात. आहा, काय लाडू झालेत मस्त. दिवाळीच्या फराळाची सुरुवात गोडाने केली तर वा, अतिउत्तम. मस्त लाडू झालेले आहेत आपले. तुम्ही नक्की करून बघा. तयार आहेत आपले बेसनाचे रवाळ दाणेदार असे बेसन लाडू.